ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दुंडगे येथे पिसाळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ, दहा जण जखमी. दुंडगे तालुका चंदगड येथे मंगळवारी दुपारी दोन वाजता पिसाळलेल्या कुत्र्याने अक्षरशः धुमाकूळ घालत नागरिकांवर अचानक हल्ले केले. चिंचणे रस्त्यालगत असलेल्या शेतातून गावात शिरलेल्या या कुत्र्याने एकमेकांवर झडप घालत दहा जणांना चावा घेऊन जखमी केलं.
हल्ल्यात चार जण गंभीर जखमी झाले असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. जखमींमध्ये चार वर्षीय आर्या पांडुरंग पाटील या बालकीसह सरिता शिवाजी गवेकर वयवर्ष चाळीस, विमल संभाजी पाटील वयवर्ष पंचेचाळीस, भरमू मारुती पाटील भरमू मारुती पाटील वयवर्ष साठ, नितेश अरविंद कांबळे वयवर्ष सत्तावीस, संतोष मनोहर वडर वयवर्ष पन्नास, पार्वती ज्योतिबा कोकितकर वयवर्ष पंच्याहत्तर, रामू गणपती पाटील वयवर्ष पासष्ट यांचा समावेश आहे. पाटील यांना कुत्र्याने गंभीररित्या चावा घेत रक्तबंबाळ केलं. घटनेनंतर ग्रामस्थांनी धावपळ करून जखमींना तातडीनं प्राथमिक उपचारासाठी जवळच्या आरोग्य केंद्रात हलवले. कुत्रा पिसाळलेला असल्याचा संशय व्यक्त होत असून गावकऱ्यांनी संबंधित प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.